विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभात प्रोटोकॉलच्या नावाखाली कुलगुरूंनी आपलीच प्रतिमा उजळ करून घेण्याची हौस भागवून घेतली, मात्र विद्यार्थ्यांचा अवमान केला. पुन्हा एकदा दीक्षांत समारंभ घेऊन विद्यार्थ्यांना सन्मानित करावे अशी मागणी विद्यार्थी संघटनेकडून करण्यात येत आहे.
विद्यापीठाचा दीक्षांत समारंभात उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि राज्यपाल CP Radhakrishnan यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमात प्रोटोकॉलच्या नावाखाली पदवीच न दिल्याने विद्यार्थी संतप्त झालेत. विद्यार्थी संघटना आक्रमक होत विद्यापीठ प्रशासनावर टीका केली आहे. विद्यापीठाने इव्हेंट कल्चर राबवण्यापेक्षा वास्तविक गुणवत्ता सुधारण्यावर भर द्यावा. या प्रकारची विद्यापीठ आणि कुलगुरूंनी गंभीर दखल घेऊन पुन्हा एकदा दीक्षांत समारंभ घेऊन विद्यार्थ्यांना सन्मानित करावे. दीक्षांत समारंभात एकाही विद्यार्थ्याच्या मान्यवरांच्या हस्ते पदवी देऊन सन्मान करण्यात आला नाही. हे विद्यापीठात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय अवमानकारक गोष्ट आणि विद्यापीठासाठी लाजिरवाणी गोष्ट असल्याचं विद्यार्थी संघटनेकडून बोललं जात आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाचा 65वा दीक्षांत समारंभ नुकताच संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड तसेच महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमामध्ये प्रोटोकॉलच्या नावाखाली कुठल्याच विद्यार्थ्यांना पदवी दिली गेली नाही. विद्यार्थ्यांना रीतसर आमंत्रित करूनही अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना दुर्लक्षित करणं म्हणजे त्यांचा अवमान करणं आहे. हा कार्यक्रम विद्यार्थी केंद्रित असा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्याचा सन्मान व्हायला पाहिजे, मात्र प्रत्यक्षात अवमान झालेला आहे. म्हणून SFI मागणी करते की विद्यापीठ प्रशासनानं पुन्हा एकदा दीक्षांत समारंभ आयोजित करून सर्व विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पदवी प्रदान करून विद्यार्थ्याचा सन्मान करावा. तसेच विद्यापीठ प्रशासनानं इव्हेंट कल्चर न राबवता विद्यापीठाची वास्तविक गुणवत्ता सुधारण्याकडे लक्ष दिलं पाहिजे व पुन्हा दीक्षांत समारंभ आयोजित करून विद्यार्थ्याचा सन्मान केला पाहिजे. धन्यवाद. अशी SFIची मागणी आहे. मी SFI विद्यापीठ अध्यक्ष अरुण मते.